कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं घरफोडीच्या गुन्ह्यांमध्ये मोठी कामगिरी करत 1,22,000 रुपये किमतीचा चोरीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमुळे घरफोडीचे दोन महत्त्वाचे गुन्हे उघडकीस आलेत. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी कन्हैया बळवंत पवार, वय 27, राहणार काळमवाडी वसाहत, हेरवाड, तालुका शिरोळ यांच्या हेरवाड येथील राहत्या घरातून दिनांक 9 मे 2025 रोजी सकाळी 11 ते रात्री 9 वाजायच्या दरम्यान चोरी झाली होती. चोरट्यानं घराचा दरवाजा उघडून घरात प्रवेश करून लोखंडी कपाटातील सेफ्टी लॉकरच्या चावीनं उघडून 1,07,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, सोन्याची ठुशी, कानातील सोन्याचे वेल, सोन्याची अंगठी चोरून नेली. गोपनीय माहितीच्या आधारे हेरवाड येथील प्रवीण वसंत चिंदरकर, वय 26 यानेच सदर चोरी केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी प्रवीण चिंदरकर यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने केवळ सदर गुन्हाच नव्हे तर कुरुंदवाड पोलीस ठाणे हद्दीतील आणखी एका घरफोडीची कबुली दिली. प्रवीण चिंदरकर याच्याकडून दोन्ही गुन्ह्यामधील एकूण 1,22,000 किमती सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. या कारवाईमुळे कुरुंदवाड पोलीस ठाण्यातील दोन्ही गुन्हे उघडकीस आले. पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांच्या पथकानं ही धडक कारवाई केली आणि या पथकात पोलीस कॉन्स्टेबल अनिल चव्हाण, संतोष साबळे, सागर खाडे, अविनाश जडे, सचिन पुजारी आणि नितीन साबळे यांनीही यशस्वी कारवाई केली आहे. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.